सप्रेम जय महाराष्ट्र. सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भाने आज करमाळा तालुक्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या शिवसेना पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ जे उमेदवार या निवडणुकीसाठी सक्षम नेतृत्वाखाली या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख महेशजी चिवटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या पद्धतीनं एकूण जिल्हा परिषद गटात 3 आणि बाकी 6 असे 9 शिवसेनेचे अधिकृत चिन्हावरती उमेदवार जे उभे आहेत, त्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आज मी करमाळा शहरात आलोय. कालपासून मी करमाळा शहराच्या परिसरात या सगळ्या परिसरात फिरतोय. भोसे असेल, पांडे असेल, ह्या अशा सगळ्या मतदारसंघातून केम असेल, या मतदारसंघात फिरत असताना एक चांगल्या पद्धतीचं वातावरण, विजयाचं वातावरण या ठिकाणी मला दिसून आलं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी एक वाईट असं वाटतं की शिवसेनेचे उमेदवार एक विजयाच्या वाटेने जात असताना मधीच काही माजी आमदार किंवा पदाधिकाऱ्यांनी, म्हणजे नावच घ्यायचं म्हणलं तर जयंतरावजी असतील, हे असतील, यांनी थोडं एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं, हे पक्षाचा खऱ्या अर्थानं लॉस होतोय. परंतु महेश चिवटेंनी आणि त्यांच्या टीमनी खऱ्या अर्थानं जे काही 3 झेडपी गटाचे आणि 6 उमेदवार पंचायत समिती गणाचे अत्यंत सक्षमपणे प्रचार यंत्रणा राबवून या ठिकाणी विजयाकडे वाटचाल ठेवलेली आहे, याचा आनंद होतोय. आणि मला पुन्हा एकदा तमाम मतदारांना या माध्यमातून आव्हान करायचं आहे की कुठल्याही भूलथापांना किंवा कोणाच्या अशा धोकेबाजपणाला न लक्ष देता जे शिवसेनेचे शिपाई, शिवसेनेचे सैनिक, शिवसेनेचे इथले स्थानिक जिल्हा प्रमुख, नेतृत्व, तालुका प्रमुख हे जे पदाधिकारी मेहनत करतायत, जवळपास प्रचार यंत्रणा बघितली, प्रचंड मोठ्या पद्धतीनं प्रचार यंत्रणेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं घर टू घर भेटी असतील किंवा कॉर्नर सभा असतील, असं सगळं चालू आहे. म्हणून मतदारांनी धनुष्यबाणाचं येत्या 7 तारखेला बटन दाबून या आमच्या 9च्या 9 उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं. थोडा एक मला इथं आल्यानंतर एक असं वाटलं, 18चे 18 हे सगळे मतदारसंघ लढवण्याची भूमिका या ठिकाणी महेशजी चिवटेंची होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं किंवा काही गोष्टींमुळं ते झालं नसेल. पण आज आमचे जे 9 हे जे उमेदवार आहेत, एकूण 3 झेडपीचे आणि 6 पंचायत समिती गणाचे, यांना तुम्ही येत्या 7 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा. त्याचं कारण असं आव्हान करतोय की या राज्यामध्ये या 9 गणामध्ये असणारा जो कोण ओबीसी असेल, मी राज्याचा अध्यक्ष बाळासाहेब किसवे, ओबीसी व्हीजेएनटीचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी ओबीसी वर्गातल्या लोकांना आवर्जून असा उल्लेख करतोय किंवा विनंती करतोय, या परिसरातल्या असणाऱ्या छोट्या छोट्या समाजासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या 2.5 वर्षाच्या कालावधीत मुख्यमंत्रीच्या काळात अनेक योजना, कल्याणकारी योजनाचे निर्णय घेतलेले आहेत. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या या विकासात्मक धोरणाला खऱ्या अर्थानं पाठिंबा देण्यासाठी, आणि मी उल्लेख करतोय, मी सांगोल्यात उल्लेख केला, मी मसूर कराडच्या मसूर गटामध्ये सुद्धा उल्लेख केला, एवढीचं खातं या राज्याचं राज्य मंत्री जे महसूलचं आहे ते आमच्याकडे असल्यामुळं हे जिल्हा परिषदेचं जे ग्रामीण विकास मंत्री हे राज्यमंत्री आमचे योगेशदादा कदम असल्यामुळे निश्चितपणे या सहाही उमेदवाराला तुम्ही जर विजयी केला तर वेगवेगळ्या पद्धतीचं मॉडेल तयार करून या झेडपी गणामध्ये आणि जिल्हा परिषदेच्या गणामध्ये, जिल्हा परिषदेच्या गटामध्ये एक वेगळं विकासाचं धोरण नक्कीच आमच्या जिल्हा प्रमुखाच्या नेतृत्वाखाली आणि या विजयी उमेदवारांच्या नेतृत्वाखाली केलं जाईल याचं मी तुम्हाला आश्वासन देतो. पण पुन्हा एकदा या परिसरात असणाऱ्या धनगर, माळी, वंजारी, रामोसी, लोणारी या सगळ्या म्हणजे अनेक नाभिक असतील, 12 बलुतेदार असतील, या सगळ्यांनी फक्त शिवसेनेचा झेंडा हाती घेऊन या ठिकाणी धनुष्यबाणाला मतदान करावं. प्रभू श्रीरामाचं धनुष्यबाण या ठिकाणी खऱ्या अर्थानं या सोलापूर जिल्हा परिषदेत प्रचंड मताने विजयी करावं अशी मी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
साहेब, आता आपण करमाळा तालुक्यामध्ये प्रचार दौरा आपण काढला, कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळाला आणि काय वाटतं? कारण की सध्या माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी शिवसेनेचे उमेदवार असताना सुद्धा त्यांनी भाजप आणि राष्ट्रवादीला पाठिंबा दिल्याचं वृत्त आता हाती आलेलं आहे.
नाही, नक्कीच पत्रकार साहेब, या गोष्टी निवडणुका म्हणल्यानंतर घडतात. एकनाथ शिंदे साहेबांचे हात दाते आहेत. आता कोणाकोणाला काय काय दिलं मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्ही सुज्ञ आहेत. म्हणून तुम्ही नाव जरी उल्लेख केला असता तरी मी नाव न उल्लेख करता सांगतोय की ह्याची फळं त्यांना भोगावे लागतील. परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं शिवसेनेच्या प्रचंड मोठा वाढता पाठिंबा किंवा शिवसेनेच्या 18चे 18 उमेदवार उभं करण्याची तयारी असेल, ह्या सगळा बघून कुठंतरी हा डाव झाला असेल. नक्की तुमच्या म्हणण्याचं तात्पर्य मी समजू शकतो की हा डाव झाला असेल, परंतु ताकदीनं जे कोणी आता आमचे उमेदवार विद्यमान उभे आहेत, आता केम गटामध्ये मला संपर्क प्रमुखाचा सुद्धा फोन आला, केम गटामध्ये 100% आमचा विजय, केम गटामधला विजय असेल किंवा चिकलठाण गटामधला विषय असेल किंवा हा वीट गटातला विषय असेल, हा 100% आमचा विजय निश्चित झाल्यामुळं हे काही गोष्टी अजूनही घडतील. म्हणून मतदारांना मी आवाहन करतोय की मग जयंतराव असतील, बळवंतराव असतील, कोणी असले, सगळे जे असतील, साहेबाला आम्हाला जर कोणी बेईमानी करत असेल तर मतदार मात्र बेईमानी करणार नाहीत. कारण या ठिकाणी काम करणारा आमचा जिल्हा प्रमुख असेल किंवा ही सगळी मंडळी असेल किंवा जे बाकी आमचे संपर्क प्रमुख रवी आमले आहेत, बाकी सगळे आहेत, हे सगळे इथं ठाण मांडून आहेत. त्यामुळे या सगळ्यांचा विजय आमचा निश्चितपणे मतदार करतील. त्यामुळे मला विश्वास आहे की शिवसेनेचे धनुष्यबाण हे आमचे 9च्या 9 उमेदवार विजयी होतील. माझ्या एकंदरीत प्रचार दौऱ्याच्या दरम्यान माझ्या लक्षात आलेलं मी तुम्हाला या ठिकाणी नमूद करतो.
प्रत्येक वेळेस एखादी म्हणजे निवडणूक असेल त्यावेळेस शिंदे साहेबांची जर सभा झाली तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी वातावरणामध्ये बदल होतो, विजयाच्या दिशेने शिवसेनेची वाटचाल सुद्धा होते. तशा प्रकारे काय करमाळा तालुक्यामध्ये नियोजन आहे का त्यांच्या सभेचं किंवा प्रचार दौऱ्यांचं?
नाही, नक्कीच साहेबांची सभा, केमला वगैरे सभा घेण्याचं नियोजन इथल्या स्थानिक पदाधिकारी, जिल्हा प्रमुख जे निवडणूक कंटेस्ट करतात त्या सगळ्यांच्या माध्यमातून आहे. दादा भुसे साहेब असतील, गुलाबराव पाटील असतील किंवा बाकी या परिसरात असणाऱ्या अनेक ह्याच्यासाठी संजय शिरसाट साहेब असतील, या सगळ्या सभा मागितलेल्या आहेत. त्यापैकी या सगळ्या शेड्यूलमध्ये निश्चितपणे साहेबांची एखादी सभा होईल आणि नक्की साहेबांच्या सभेमुळे पुन्हा एकदा या मतदारासह या याच्यामध्ये एक शिवसेनामय वातावरण करमाळा तालुका होईल याचा मला विश्वास वाटतो.
सध्या आपण उमेश चिवटेंचा जसा उल्लेख केला तसा त्यांचा सुद्धा आता गेल्या नगरपालिका असेल किंवा इतर प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांचा म्हणजे सहभाग असतो, पण त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा कुठे सहभाग दिसला नाही, ते त्यात म्हणजे प्रत्येक वेळेस अनुपस्थिती दिसते. काय सांगता?
नक्कीच चिवटे परिवार
कुठेतरी कुठेतरी अणबंद दिसून आली का शिवसेनेमध्ये?
नाही, मी तुम्हाला एकच सांगतो, चिवटे परिवार म्हणजे मी त्यांचं स्तुती नाही करत, अख्ख्या महाराष्ट्राला चिवटे परिवारांचं योगदान माहिती आहे. म्हणजे महेशजी दादा चिवटे फक्त मी करमाळ्यामध्ये आल्यानंतर मला त्यांचं माहीत झालं, पण मंगेश दादा चिवटेच्या माध्यमातून राज्यभर आरोग्याचा यज्ञ मांडलेला हा आमचा, त्यामुळं चिवटे परिवार महाराष्ट्राला वेगळा असल्यामुळं निवडणुकीत होता, त्यांचं काय कमी होतं हा विषय नाही आहे. महेशदादा चिवटे जिल्हा प्रमुख म्हणून या परिसरात मी गेल्या अनेक वेळा विधानसभेत येऊन गेलो, लोकसभेत येऊन गेलो, त्यांचं काम खूप चांगलं आहे. त्यामुळं चिवटे परिवार नसल्यामुळं निश्चितपणे करमाळा नगरपालिकेची परिस्थिती तुम्ही बघितलाय, तुमच्या डोळ्याच्या समोर आहे. ते असते तर हे तुम्हालाही तुम्हीच सांगताय की काय असतं. त्याच्यामुळं चिवटे परिवार शिंदे साहेबाशी एकनिष्ठ आहे आणि हे मग तो मंगेश दादाचा विषय असो की महेशजी चिवटे साहेबांचा असो, ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहे म्हणून आता त्यांनी खऱ्या अर्थानं ग्रामीणमध्ये जिल्हा प्रमुख असल्यामुळं म्हणून सातत्यानं ते शिवसेनेसोबत आहेत. बाकीच्यावर भाष्य करणं आम्हाला काही योग्य वाटणार
निवडणुकीची रणनीती काय असणार आहे? नगरपालिकेची निवडणूक झाली, त्यात आपण प्रभारी म्हणून माझ्या आमदारांना निवडलं होतं, इथून पुढे कसं काय असणार?
नाही. त्या संदर्भातला निर्णय सगळा वरिष्ठ मंडळी घेतील. मी काय त्या संदर्भात भाष्य करावं असं तो माझ्या कक्षेतला विषय नाही, पण निश्चितपणे मी सांगतो ह्याच्यामध्ये जे आहे, मी सोलापूर जिल्ह्यामध्ये फिरत असताना मी माळशिरसला गेलो, पंढरपूरला गेलो, सांगोल्यात गेलो. सांगोल्यामध्ये सुद्धा मौत गट जे आमचे आमदार विद्यमान आहेत, चिकमहूद पंचायत समिती आणि महूद बुद्रुक पंचायत समिती गट आणि महूद जिल्हा परिषद गट, तिथं दादासाहेब लवटे असतील, पलीकडे कडलास गटामध्ये असेल, पलीकडे म्हणजे हा सांगोल्यामध्ये मी सांगोल्यातला प्रचंड मोठा आमचा झेडपीचे मेंबर असतील, माळशिरसमध्ये हे ठवरे आबा माजी सभापती आहेत, मच्छिंद्र आबा, हे सगळे हे मग विजयी उमेदवार मी पंढरपूरमध्ये गेलो. म्हणजे ह्या सगळ्या जर एकंदरीत सोलापूरचा जर घेतला तर सोलापूर झेडपीमध्ये शिवसेना हा खऱ्या अर्थानं एक ताकदीनं विजयाच्या मार्गावर आहे. म्हणून निश्चितपणे बाकी शिवसेनेचा विजय या चांगला होईल असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
शिवसेनेच्या माध्यमातून मंगेश चिवटे यांनी आतापर्यंत करमाळा तालुक्यामध्ये वैद्यकीय मदत कक्ष असेल याच्या म्हणजे अनेकांना रुग्णांना लाखो करोडो रुपयांची या ठिकाणी वैद्यकीय मदत केलेली आहे. परत कोरोनाच्या काळामध्ये असेल किंवा आता सुद्धा महापुराच्या वेळेस सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून अनेकांना गरजू व्यक्तींना मदत झालेली आहे. खरंच मतरूपी आशीर्वाद त्यातून मिळेल?
क्या बात आहे.
त्याचा बदल होईल का?
म्हणजे तुम्ही खूप खूप चांगला प्रश्न विचारलाय. मी तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही मंगेश दादा चिवटेंचं नाव घेतलं म्हणून तुम्हाला मी आवर्जून सांगतोय, या ठिकाणी करमाळा तर त्यांची जन्मभूमी आहे, करमाळा त्यांची सगळं करमाळ्याशी त्यांची एक नाळ आहे वेगळी जोडलेली, परंतु महाराष्ट्राशी मंगेश चिवटेंची नाळ जोडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आरोग्याच्या यज्ञामध्ये आम्हाला इम्पॅक्ट, आम्ही फिरतोय त्या ठिकाणी सगळीकडे महाराष्ट्रात आमच्या पक्षाला फायदा होतो. करमाळ्यात तर निश्चितपणे मंगेशजी चिवटेंना जे काही केलं तर निश्चितपणे मंगेशजी चिवटेंच्या आरोग्याच्या यज्ञाचं काम निश्चितपणे करमाळ्यामध्ये सगळ्यात जास्त पद्धतीने फळाला येईल याचा मला विश्वास वाटतोय. कुठेही तीळ मात्र शंका नाही की मंगेशजी चिवटेंच्या कामाचा या निश्चितपणे, आणि मंगेशजी चिवटेच्या बाजूला त्यांच्याच सगळं मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या ह्याच्याखाली महेशजी चिवटेंचं सुद्धा या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून काम करतात. त्यामुळं हे एक निरपेक्ष आहेत. कुठेही कोणाच्या शिवसेनेत काम करत असतानाही दोन भाऊ कोणाच्या अंगावर जाणे नाही, कोणाला दाब दडपशाही नाही आहे, ही सगळ्या पद्धतीने चांगलं काम आणल्यामुळे निश्चितपणे चांगलं काम करतील याचा मला विश्वास आहे. आणि एक आहे, मी तुम्हाला परत उल्लेख करतोय की बाबा आमचे येऊन ठाण मांडू कदम साहेब आमचे संपर्क प्रमुख एक चांगले माजी आमदार आहेत. रवी आमले ठाण्यामध्ये ज्यांचं झालं, रवी आमले तुमच्या साडेगावचेच आहेत पण ते करमाळ्यातले आहेत. रवी आमलेंनी सुद्धा इथं ह्या सगळ्यांचं एकमेकाच्या हात घालून कुठेही मतभेद नसल्यामुळं आमचा विजय प्रचंड मोठ्या पद्धतीने होईल असा मला विश्वास वाटतो.
गेल्या काही दिवसांमध्ये शिवसेनेला हा करमाळा तालुक्यातील दुसरा धक्का आहे. सुरुवातीला दिग्विजय बागल यांनी सुद्धा शिवसेनेला एक्झिट घेतली. आता कुठेतरी माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी शिवसेनेत उभा असताना सुद्धा त्यांनी राष्ट्रवादी आणि बीजेपीला पाठिंबा दिला. हा दुसरा धक्का शिवसेनेला आहे.
नाही, आता शिवसेनेला, कारण शिवसेना हा मोठा पक्ष आहे आता, म्हणजे महाराष्ट्रात साहेब आपण बघताय, त्यामुळे धक्क्यावर धक्के बसतील. म्हणजे हे असे अनेक धक्के आमच्या शिवसेनेला बसतात, पण हा धक्काच नसतो. कारण धक्का मारताना समजा मी आता बाळासाहेब किसवे शरीरानं मी भिंतीला जर धक्का मारला तर माझं डोकं फुटणार आहे. त्यामुळं या सगळ्यांचे डोके फुटण्याचं काम म्हणजे दुर्दैव साठीबुट्टी नाती असले धंदे आहे ना, हे सगळ्यांनी बंद करावं. आणि बाळा शिवसेने साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचा अनाथाचा नाथ, आज लाखो लोक आमच्याकडे प्रवेशासाठी वेटिंगमध्ये यायचं आहे.
म्हणून असलेलं सगळं सांभाळण्याचं चांगलं करावं, दुर्दैव स्वतःवर ओढून घेऊन एवढाच मी त्यांना संदेश देतोय की ज्या प्रामाणिकपणे एकनाथ शिंदे साहेबांना आपल्याला तुम्हाला दिलंय त्या सगळ्यांना सद्बुद्धी देवो. आई कमलाई देवी या सगळ्यांचे तुम्ही जे नावं घेतलाय त्याच्यामुळे या सगळ्यांना चांगली बुद्धी देवो की परत शिवसेनेशी प्रामाणिकपणे काम करो, असं मी कमलादेवींना साकडं घालतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.